महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. उद्या देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचे पुन्हा एकदा जोरदार आगमन होणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मुंबईसह कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. सध्या मुंबईत प्रचंड उकाडा जाणवत आहे. पालघरसह ठाण्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्या मुंबईत 30 अंश सेल्सिअस तर कमाल 22 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. पुणे आणि आसपासच्या परिसरात पुढील 3 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. तसेच घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्यासह सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. उद्या पुण्यात 26 अंश कमाल तर 20 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली इथं पुढील 2 ते 3 दिवस तर नांदेड व लातूर इथं मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासहित तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे.